खेड तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणावर शासकीय कार्यालयांमध्ये भ्रष्टाचार बोकाळला असल्याचा आरोप होतो आहे. नेमकं खेड तालुक्यात काय चाललंय याबाबत खेड तालुक्यातील स्थानिक पत्रकारांशी संपर्क साधला असता त्यांनी काय सांगितलंय जाणून घेऊयात.
निरनिराळे शासकीय प्रकल्प, एम I D C, औद्योगिकरण, सेज, प्रचंड वाढते नागरीकरण यामुळे खेड तालुक्यात आपली पोस्टिंग व्हावी यासाठी अनेक सरकारी अधिकारी कायम प्रयत्नशील असतात. खेड तालुक्यात काम करताना मोठमोठे भ्रष्टाचाराचे मळे अधिकारी कसे फुलवतात हे आजवर या भागात पाहावयास मिळाले आहे. बेकायदा जमीन व्यवहार, बोगस प्लॉटिंग यात सगळ्यात जास्त भ्रष्टाचार सुरू आहे. सरकारी खात्यातील भ्रष्टाचाराची गंगा खळाखळ वाहत असताना अनेक मंडळी आपले हात यामध्ये ओले करून घेण्यात गर्क असल्याने यावर बोलण्याची हिंमत कुणीही दाखवत नाही. खेड तालुक्यात मागील काही वर्षात प्रांत, तहसीलदार, मंडलाधिकारी, तलाठी कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने एकूण ज्या कारवाया केलेल्या आहेत त्या कारवायांचा तपशील पाहता गेल्या काही वर्षात महसूल खात्याने चक्क पोलीस खात्याला सुद्धा मागे टाकत पहिला क्रमांक मिळवला असल्याची नागरिकांची भावना आहे. या सगळ्या भ्रष्टाचारात सामान्य नागरिक अक्षरशः भरडला जात आहे. मागील काही वर्षात लाचखोरीच्या प्रकरणात पोलीस खाते आणि महसूल यांच्यात अव्वल राहण्याची जणू काही स्पर्धाच खेड तालुक्यात सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सर्व सरकारी कार्यालयात काम करताना विनाअट जनतेची कामे करणे अपेक्षित असते. मात्र हे कर्मचारी प्रत्येक काम करण्यासाठी काही ना काही चिरीमिरी आकारतात. ही चिरीमिरी काही प्रकरणात पाच दहा हजारात तर काही प्रकरणात पाच ते दहा लाख किंवा त्यापेक्षा कितीतरी अधिक असते. खेड तालुक्यात मलाईदार पोस्टिंग मिळवण्यासाठी लाखो रुपये खर्चून अनेक मंडळी या भागात येतात. पुढील काही वर्ष सोप्या किंवा अवघड अशा सर्व प्रकारच्या कामात प्रचंड पैशांची मागणी करतात. अनेक अधिकारी खेड तालुक्यातील वेगवेगळ्या विभागात आपला कार्यकाळ पूर्ण करून जाताना कोट्यधीश झालेले असतात हे आजवर पाहावयास मिळालं आहे. त्याचे कित्येक उदाहरणं Chakan M I D C परिसरात घेतलेले प्लॉट, घेतलेले गोदामं यामधून समोर येतो. हा सगळा जो काळाबाजार करताना ही संबंधित येणारी अधिकारी मंडळी ही राजकारणी, माध्यमं, काही उपद्रवी कार्यकर्त्याच्या सगळ्यांना सोबत घेऊन जनतेच्या खिशावरती हा डल्ला मारला जातो. खेड तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणावर शासकीय कार्यालयांमध्ये भ्रष्टाचार बोकाळला असल्याचा अनुभव पावलोपावली येत आहे. काही बडी धान्याढ्य मंडळी याच लाचखोर अधिकाऱ्यांना हाताशी धरून अनेक बेकायदा कामे नियमित करून घेतात. अनेक प्रकरणांमध्ये सामान्य लोकांनाही आपले कामे लवकर करून मिळ करून मिळावीत यासाठी पैसे देणे सोपे वाटते. मात्र ज्यांना लाच देणे शक्य नाही त्या ठिकाणी वादाला सुरुवात होते. सर्वच सरकारी यंत्रणा भ्रष्टाचाराच्या रोगाने ग्रासलेली असल्याचं चित्र लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडून मिळालेल्या माहितीवरून स्पष्ट होत आहे. महसूल, पोलीस, भूमी अभिलेख, वीज वितरण, जिल्हा परिषद, शिक्षण विभाग, सहकारी संस्था, पाटबंधारे, परिवहन आणि आता नव्याने स्थापन झालेल्या चाकण राजगुरुनगरच्या नगरपालिका या सर्वच कार्यालयांची हीच परिस्थिती असल्याची स्थिती खेड तालुक्यात पाहायला मिळते. नव्याने स्थापन झालेल्या चाकण आणि राजगुरुनगर पालिकांमध्ये या भ्रष्टाचार करण्यात अख्ख्या राज्यात अव्वल ठरतील असा इथला एकूण सगळा कारभार सुरू आहे. भ्रष्टाचार सगळ्याच खात्यांमध्ये आहे. अनेक घटना अनेक घटनांमध्ये एकमेकांच्या विरोधात तक्रारी लावून देऊन खोटे तक्रार अर्ज घेऊन वाद लावून दिले जातात.